आपल्याला बघायचंय किती उच्च कुळात रावण जन्माला, सामान्य नव्हता महाराज तो, ब्राह्मण ब्रह्मकुळात जन्माला आलेला रावण आहे. कशी तपश्चर्या कुंभकर्ण वगैरे याचं थोडक्यात थोडक्यात आपल्याला चरित्र बघायचंय. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, आज एकादशी आहे आणि एकादशीचं महत्व आहे भजन करण्यात. एकादशीला काय असावं? भजन. भजन. एकादशीचं महत्व कशासाठी महाराज? काही डोकं लावलंय लोकांनी. हो, या गावात मी गेलो कीर्तनाला आणि एकादशी होती आणि एका घरी बसलो, म्हातारी आली, म्हणे माय महाराज काय आमच्या गावात एक म्हातारी मेली म्हणे आजच. म्हणलं बरं मेली, पण म्हणे माय महाराज स्वर्गाला गेली बरं ती. मी म्हणलं तुका मागं गेली काय दुखणार दुखणार पाहायला, स्वर्गाला गेली का नरकाला गेली? तर नाही म्हणे महाराज तसं असं येड्यावानी बोलू नका म्हणे, खरंच गेली. म्हणलं कसं काय गेली, कशाहून? म्हणे मी म्हणलं काय कथा कीर्तनाला जात होती का? नाही म्हणे महाराज जीवनात नाही गेली. हरिपाठाला जीवनात नाही गेली म्हणे. म्हाताऱ्या तिच्या शेजारी हरिपाठ घ्यायच्या पण ती काही म्हणू लागली नाही म्हणे हरिमुख्य मनान पुण्याची गणना. नाही म्हणे महाराज कशालाच नाही गेली. म्हणलं जाऊ दे, हरिपाठाला नाही गेली, कीर्तनाला नाही गेली, पंढरीला नाही गेली, आळंदीला नाही गेली, नको जाऊ देऊ. पतिव्रता नवऱ्याची सेवा करत जाय का? म्हणे नवरा तिची सेवा करी जाय. म्हणजे पतिव्रता सुद्धा नव्हती. महाराज बरं का, तुम्ही शब्द मी अर्थ सांगत नाही, फक्त शब्दाचा फरक लक्षात घ्या. पतिव्रता आणि पतिव्रता ज्याच्या लक्षात आलं त्याच्या आलं. पतिव्रता आणि पती व्रता नाही तिथं, पतिवर्ता, पतिवर्ता अशा प्रकारे पतिव्रता नाही म्हणे महाराज. आणि मी म्हणलं मग स्वर्गाला कशी गेली रे ती? म्हणे एकादशी मेली ना, एकादशी मेली ना. आणि एकादशी मेलेला माणूस कुठं जातोय म्हणे? स्वर्गाला. म्हणलं तुला कसं काय माहित? म्हणे एकादशीला स्वर्गाचे दरवाजे उघडे राहते. एकादशीच्या दिवशी स्वर्गाचे दरवाजे उघडे राहते. मी म्हणलं तूच कुलप तोडून आली काय त्या दरवाजा? डोकं लावू नका. पापी एकादशीला मरू द्या, नाही तर आमुशाला मरू द्या, नंतर कोण्या दिवशी मरू द्या, एकादशीला पापी मेला म्हणून स्वर्गाला जातो असं कुठं गेलं? कशाचा नरकाला जातोय तो. महाराज पुण्यवान महात्मा आमुशाला मरू का पौर्णिमेला मरू, जाणार वैकुंठालाच. असं कुठं लिहिलेलं नाही. लिहिलेलं असलं तर आणून दाखवा. हा बा, लिहिलेलं असलं तर मी मान्य करायला तयार आहे, पण तुम्ही आणून तर दाखवा, आणून तर दाखवा. हा, तो ज्या तिथीला गेला ती तिथी पुण्यतिथी होती. पुण्यवान सखाराम महाराज आपले लोणीचे आमुशाला गेले, मग काय नरकाला गेले का काय? अरे आमुशात पुण्यवान झाली. हे पुण्यतिथी याचं महाराज असं नाही. अशा प्रकारे एकादशीचं महत्व आहे, कारण ऐका लक्षात घ्या, एकादशीचं महत्व काय आहे? एरवी केलेल्या नामाचं जे फळ मिळतं लाखो पटीनं ते फळ जास्त मिळतं एकादशीच्या दिवशी नामस्मरण.
एकादशी श्रेष्ठ
वा गोपाल महाराज, दंडवत तुमच्या चरणावर. असं वरमुख पाहून ठोका द्यायला, वरमुख पाहून ठोका नाही तर कुठल्या कुठे परमा. एका गावात मी कीर्तन करू लागलो, मग महाराज इथं बरोबर ज्ञानेश्वरी माऊली झाल्यावर एकानं प्रमाण दिलं, काय सांगू आता? अरे थांब रे, काय नको सांगू आता, आता ज्ञानेश्वर झालेला, आता काय सांगितो? तर काय सांगू आता, संताचे उपकार प्रमाण दिलं. मी म्हणलं ते विषय नाही काय नाही, तुम्ही प्रमाण दिलंय कस काय? अहो साऱ्या कीर्तनापासून पाहिलोय म्हणजे तुम्ही काही आता या विषयावर काही आता आलेच नाही, मग मी कौरव दम काढू? मला तो अभंग येतोय म्हणे, मग साऱ्या इळाचं प्रमाण द्यायचं ये आणून आता. अरे तुला येतंय ते देतो का जे लागत आहे ते देतो? लागत आहे ते द्यावं का येतंय ते द्यावं? येतंय ते प्रमाण नाही, लागत आहे ते प्रमाण. मला खरं सांगतो मी, पाठ नाही प्रमाण आहे. कोणतं प्रमाण?
एकादशी श्रेष्ठ झाली.
एकादशी श्रेष्ठ झाली, नामस्मरणे कोटी याग जोडी.
नामस्मरण कोटी याग जोडी.
अरे बाप बाप बाप, एकादशीच्या दिवशी नामस्मरण केलं तर कोटी यज्ञ केल्याचं पुण्य मिळतंय. महाराज कोटी यज्ञ होतेत का आपल्याकडून? काय करायची गरज आहे? कोटी यज्ञ घडे श्रेष्ठच एकादशी नामस्मरणात आहे महाराज.
एक एक घडी युगायुग, युगायुग, एवढे सामर्थ्य.
एक एक घडी युगायुग एवढं सामर्थ्य बरं. एका एक क्षणाला केलेलं नामस्मरण युगन युग नामस्मरण केल्याचं पुण्य देतंय. बाप बाप बाप, एवढं महत्व आहे. म्हणून आपल्याला त्या रावणाचं यांचं बघायचंय. मी याच्याकरता महत्व अगोदर सांगतो, तुम्ही सगळ्यांनी म्हणावं गोड. आपल्याला 2च मिनिटं फक्त भगवंताचा जप करायचा आहे. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. वा. मागचे म्हणूनच मागचे. विठोबा रखुमाई जय जय विठोबा, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. वा. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जय जय विठोबा. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. पंढरीनाथ भगवान की, रुक्मिणी माता की, पार्वती पते हर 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 महादेव.
तुम्हाला एक सांगतो गड्या, मी काही तुमचं मन धरणी करण्याकरता बोलत नाही. असं जर भजन केलं ना तर महाराज नक्की भगवान शंकराला आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला एक सांगतो, ज्या दिवशी आपला आनंद भगवान शंकराला होईल, लक्ष देऊन ऐका, ज्या दिवशी आपला आनंद भगवान शंकराला होईल त्या दिवशी भगवान शंकर महाराज नरक बिरक तर सोडाच हो, उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. अरे उद्धारच नाही महाराज, संसारात सुद्धा भगवान शंकर प्रसन्न झाले ना तर उद्धार तर झालाच झाला, पण संसारात पुन्हा माझ्या भगवान शंकर कोणा पुढे आपल्याला हात पसरण्याची वेळ येऊ देणार नाही. भोळा बाबा आहे, देता येतो छप्पर फाडके देत आहे. तुम्हाला सांगू का बाबा, सोपं नाही. भगवान शंकर देता है तो छप्पर फाड़के देता है, और जब लेता है तो तीसरा डोळा उघडता है. नादी लागायचं नाही. आपल्याला हिंदी तशी. अशा प्रकारचे हमने कुऱ्हाड के झाड कोळिया झाड कोळिया खेत में गया वावरातून आया. अशा प्रकारचे महाराज भगवान शंकर कृपा कृपाळू, पण नामानं प्रसन्न होतात भगवान शंकर. देवाला प्रसन्न करायचं ना, फुलानं प्रसन्न होत नाही, तुमच्या नैवेद्याने प्रसन्न होत नाही, नामस्मरण केलं की देव प्रसन्न होतो. देव केशव तीर्थ तुळसी नेनो अनेक प्रमाण, आमचा विषय हरिकीर्तन. नारायण महाराजाचा अभंग या नामदेव महाराजाची मोठा मुलगा विनवी विष्णुदास नारा, ऐसी आमची परंपरा. चला आता रावणादिक महाराज राक्षस, भगवंत पहिला भगवान विष्णू. अगं रावण रावण कुठं जन्माला आलाय? भगवान विष्णू. भगवान विष्णूच्या नाभिकमळातून जन्म झाला ब्रह्मदेवाचा. जयाची नाभिकमळे जन्म चतुरान नावो. महाराज ब्रह्मदेव जन्माला आले. त्या ब्रह्मदेवाचे दोन मुलं, पुलह आणि पुलस्ती नावाचे. पुलह आणि पुलस्ती. त्या जो पुलस्ती नावाचा मुलगा आहे ब्रह्मदेवाचा, त्या पुलस्तीचा मुलगा आहे विश्वस्रवा नावाचा. विश्वस्रवा महान तपस्वी महात्मा विश्वस्रवा. दोन्ही विश्वस्रवाही तपस्वी महात्मा. म्हणजे लक्षात घ्या, हा भगवान एक लक्षात घ्या, भगवान विष्णूचा मुलगा ब्रह्मदेव, ब्रह्मदेवाचा मुलगा पुलस्ती आणि पुलस्तीचा मुलगा विश्वस्रवा आणि विश्वस्रवाचा मुलगा रावण. म्हणजे ऐका, रावणाचा बाप विश्वस्रवा, उलट घ्या आता, रावणाचा बाप विश्वस्रवा, विश्वस्रवाचा बाप पुलस्ती, आहे का नाही? म्हणजे पुलस्ती आणि पुलस्तीचा बाप ब्रह्मदेव आणि ब्रह्मदेवाचा बाप भगवान विष्णू. म्हणजे इतक्या चौथ्याच पिढीवरी भगवान विष्णू पासून रावण.
आणि ब्रह्मदेवाच्या तर तिसऱ्याच पिढीवर आहे. पंतू आहे पंतू. ब्रह्मदेवाचा कोण आहे? रावण. पंतू इतक्या उच्च कुळात जन्माला आलेला आहे महाराज, साक्षात ब्रह्मदेवाच्या कुळात जन्माला आलेला आहे. अशा प्रकारे काय झालं, त्या विश्वस्रवाचं लग्न झालं. हा, त्याला भरत नावाचा राजा आणि भरत राजाची मुलगी देवनंदनी. हे काय करायचं, काय करायचं? ते फोटो काढण्याच्या नादात सगळे तुझ्याकडे पाहिले, मला विक्षेप व्हायला लागला. कधीच विक्षेप झाला की नाही मन लागत हो. तुम्ही आता मस्त एकाग्र झाले तर आता वाटतं मग सोडत नाही कीर्तनाला, नाही पण फराळ मधात सोडतो सोडतो, चिंता करू नका. हा, लक्ष देऊन ऐका, फक्त लक्ष देऊन. महाराज हे जन्म रावण कोण होता, काय सामान्य थोडा होता रावण. त्या विश्वस्रवाला एक लग्न विवाह झाला, त्या भरताची मुलगी देवनंदनी नावाची. त्या देवनंदनीला विश्वस्रवा आणि देवनंदनी यांच्यापासून एक मुलगा झाला, त्याचं नाव कुबेर. रावणाचा सख्खा सावत्र भाऊ एक कुबेर. सख्खा सख्खा सावत्र म्हणजे बाप एक आणि माय आई दोन. देवनंदनी पासून कुबेराचा जन्म झाला. पवित्र महात्मा कुबेर तर महाराज भांडाराचा मालकच करून दिलाय देवानं. असं म्हणतात ना, देव हे काळाचे धन कुबेराचे. कुबेर येतो भांडाराचा मालक आहे कुबेर सगळ्या धनाचा. त्या कुबेराचा जन्म झाला महाराज. त्यानंतर दोन राक्षस माली आणि माल्यवान, हे दोन राक्षस महाराज घनघोर युद्ध झालं. भगवंताने त्यांचं सगळं सैन्य मारलं. ते माली आणि माल्यवान भगवंताच्या भीतीनं पाताळात जाऊन राहिले. त्यातला जो माली नावाचा राक्षस आहे, त्या माली नावाच्या राक्षसाला तीन पोरी होत्या. तीन पोरी, कैकसी, शुभक्षा आणि माया, तीन पोरी होत्या. त्याचा सारखं डोक्यात एकच चिंतन, देवावर विजय मिळवायचा. इंद्रादिक देवावर विजय मिळवायचा, विजय मिळवायचा, विजय मिळवायचा. काय करावं काय करावं. एक दिवस त्या माल्यानं आपल्या तिन्ही पोरी बरोबर होत्या, कैकशी होती, सुभक्षाही होती आणि मायाही होती. तिन्ही पोरी घेऊन तो फिरायला लागला. आणि असं फिरत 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 त्यानं पाहिलं तर विश्वस्रवा नावाचे ऋषी तपश्चर्या करताना त्यानं पाहिलं की विश्वस्रवा कुबेराचा बाप तपश्चर्या करू लागले. मग त्यानं त्या पोरीला सांगितलं, बघड्या माझ्या लक्षात आले, म्हणे काय आपला विजय होत नाही तो याच्यामुळं होत नाही. म्हणजे का होत नाही? त्याचं कारण आहे आपलं कुल राक्षसाचं आहे, पवित्रता नाही ना. कारण विजय मिळवायला नुसतं बळही लागत नाही, त्याच्या मागे काय लागते? पवित्रता. असा आपल्याला मुलगा जर झाला एखादा बलवान, कसा की त्याची आई असावी राक्षस आणि बाप असावा ऋषी, ब्राह्मण ऋषी.
मग काय करावं? आणि मग त्यांनी ते विश्वश्रव्याला पाहिलं त्या माल्यानं आणि तिन्ही पोरीला सांगितलं, तुम्ही याची दासी म्हणून सेवा करा, एक निष्ठेनं सेवा करा, त्याचं मन जिंका आणि मन जिंकून त्याला वर मागा. सेवा केल्यावर महाराज प्रसन्न होतो माणूस, त्याला वर मागा आणि वर दिल्यावर वचन घ्या आणि त्याच्याशी विवाहाची मागणी करा. त्या तिन्ही मुली महाराज कैकशी, सुभक्षा आणि माया त्यांनी एवढी सेवा केली विश्वश्रव्याची, एवढी सेवा केली महाराज. विश्वश्रवा प्रसन्न झाले आणि प्रसन्न होऊन सांगितलं, खूप सेवा केली, तुम्ही कोण आहात मला माहित नाही, वरम ब्रूही, वर मागा. ते म्हणले ऋषी तसा वर नाही, वचन द्या. म्हणजे वचन देतो, मागा जे मागाल ते द्या. त्या तिन्ही मुलीनं प्रार्थना केली, तुम्ही आमच्या तिघी बहिणीशी विवाह करावा. ऋषी म्हणला, आता महाराज पहिलं लग्न झालेलं आहे, एक मुलगा आहे कुबेर नावाचा, पहिल्या पत्नीचा मी त्याग करून तपश्चर्या करायलोय, आहे का नाही, तपश्चर्या करायला आता तीन लग्न करायचे एकदाच, असा काळ आता राहिला नाही, एक भेट नको आहे. अरे तीन लग्न दिले पण वचन दिलेले आणि म्हणून नावेला जाणं विश्वश्रव्यानं त्या तिन्ही मुलीशी लग्न केले आणि तिन्ही मुलीशी लग्न केल्यावर त्या तिन्ही मुलीपासून संतती झाली. त्यात जी होती कैकशी नावाची मुलगी, त्या कैकशीला दोन पोरं झाले, एकाचं नाव रावण आणि दुसऱ्याचं नाव कुंभकर्ण. कैकशीचे दोन मुलं, विश्वासरावा आणि कैकशी, यांच्यापासून रावण आणि कुंभकर्ण झाले. त्यानंतर जी माया नावाची मुलगी होती तिला तीन मुलं आणि एक मुलगी झाली. तीन मुलं आणि एक मुलगी, खर, दूषण, त्रिशरा हे तीन मुलं झाले आणि शूर्पणखा नावाची एक मुलगी झाली. रावणाची बहीणच शूर्पणखा, पण सावत्र बहीण, सावत्र बहीण डबल नातं आहे त्याचं, सावत्र बहीणही आहे आणि मावस बहीणही आहे. कारण रावणाचा आणि शूर्पणखेचा बाप एक, माया दोन, आणि ज्या दोन माया होत्या त्या सख्या बहिणी, त्या नात्यानं कोण झाली? मावस बहीण. आणि या इकडच्या बापाकडल्या नात्यानं पाहिलं तर सावत्र बहीण शूर्पणखा. खर, दूषण, त्रिशरा. आणि खरदूषण सामान्य नव्हते महाराज. अरे ज्यावेळेला आपण त्या दिवशी पाहिला अभंग, ज्यावेळेला डोहाळे विचारले ना कौशल्या मातेला, त्यावेळेला कौशल्या माता सरळ म्हणली, खरदूषणाचा घेईन मी प्राण, तोडीन बंधन सुरवराचे. खरदूषणाचा घे, बलवान होते खरदूषण, त्रिशरा येत. आणि शूर्पणखा झाली जी सुभक्षा नावाची बहीण होती, त्याही पत्नी होती विश्वश्रवाची, ती मात्र सात्विक होती. काय राक्षस कुळात जन्माला आली होती पण धार्मिक होती, भावनिक होती. तिनं सांगितलं, पतिदेवा माझ्या बहिणींनी तुम्हाला फसवलंय, फसून राक्षसी संतान निर्माण करण्याचा त्यांचा हेतू आहे, पण मी पवित्र आहे, मी पवित्र आहे, मला सत्वगुणी मुलगा पाहिजे.
आणि महाराज तिची इच्छा जाणून विश्वश्रव्यालाही आनंद झाला. जाऊ द्या, दुसऱ्या दोन बायका राक्षसी होत्या पण एक तर सत्वगुणी निघाली, मग त्याला आनंद झाला. आणि महाराज तिला एक मुलगा आणि एक मुलगी झाली. जी सुरक्षा होती ना तिला एक मुलगा आणि एक मुलगी झाली. जो मुलगा झाला त्याचं नाव बिभीषण आणि जी मुलगी झाली तिचं नाव त्रिजटा. बिभीषण आणि त्रिजटा. महाराज काय त्रिजटा भक्त होती हो, काय बिभीषण भक्त होता. अरे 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 अरे, सीता माता रडू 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 जे विचारते ते कोणाला?
सांगवो त्रिजटे सखी ऐसे मात, सांगवो त्रिजटे सखी ऐसे मात.
सखे ऐसे मात, सांगवो त्रिजटे सखे ऐसे मात.
देईल काने भेटी रघुनाथ, देईल काने भेटी रघुनाथ.
रघुनाथ देईल काने
राहून सखे
मन उतावीळ झाला दोरी पंथ, मन उतावीळ
झाला दोरी पंथ.
सांगवो त्रिजटे सखे ऐसे मात,
सांगवो त्रिजटे सखी ऐसे मात.
सांगवो त्रिजटे का ना मला सीतामातेने प्रश्न विचारला. हे प्रश्न संतांनी विचारायचे येत नाही. देईल का भेटी नेदी रघुनाथ, हे कोणाला विचारावं? संताला. आणि सीतामातासारखे संत विचारते ती काय संताला थोडीच विचारते. सांग हो त्रिजटे सखी ऐशी मात, देईल का भेटी निधी रघुनाथ, मनवता वेळ दुरी झाला पंत, राहून शके प्राण माझा कुडियात. काय मोठे माणसं असतात महाराज, मोठे मोठे असतात. एक लक्षात घ्या गड्या, एक लक्षात घ्या, समाज ज्याचं वर्णन करतो तो मोठा नसतो, जो मोठा असतो लोक त्याचं वर्णन करीत असतात. उगाच नाही महाराज लोक डोक्यावर घेत, मोठ्यालाच लोक डोक्यावर घेतात. ते काय असतात आपल्या आचरणानं. मोठ्या माणसाचा एक आहे, कसलाही प्रसंग आला तर दोष आपल्याकडे घेतात बरं, आपल्याकडे घेतात. महाराज ज्या वेळेला सीता माता रडू लागली, वासुकीच्या वनी सीता शोक करी, का हो अंतरले रघुनाथ दुरे, येऊन गुंफे माझी दुष्टे केली चोरी. झालं का पान, झालं का तुमचं? राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राम सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 राम. राजा राम राम राम. राजा राम राम.